मित्रांनो, धनंजय दादा आणि छोट्या पुढारीमध्ये पडली आहे वादाची ठिणगी. नमस्कार, एम टी मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचचा एक प्रोमो समोर आलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे की धनंजय दादा आणि छोटा पुढारी आपल्याला वाद घालताना दिसत आहेत. मित्रांनो, वाद हा ड्युटीवरून झाल्याचा आपल्याला दिसत आहे. धनंजय दादा प्रोमोमध्ये बोलत आहेत की पुढारी तुमच्याकडे का बघतायत, तोंड शिवलं होतं का आता विचारताना? तर पुढारी धनंजय दादांकडे येऊन बोलतोय की तोंड शिवलं होतं का, ही कोणती पद्धत आहे तुमची बोलायची, ज्याची दिवसा ड्युटी आहे त्याला काही नाही बोलायचं. धनंजय दादा बोलत आहेत माझं तोंड मी कधीही बोलणार. तर पुढारी बोलतात तुमच्या तोंडाला लागलं नाही ना पण. तर धनंजय दादा बोलतात नको लागू. तर पुढारी बोलतोय की नाही लागणार. मित्रांनो, वाद हा मला असं वाटतंय की सूरज आणि पुढारीला दिलेल्या ड्युटीवरून झालेला असू शकतो, कारण सूरज आणि पुढारीला बाहेर झाडू मारण्याची ड्युटी दिलेली आहे, त्या ड्युटीवरूनच वाद झाला असावा असं मला वाटतंय. तर मित्रांनो, आता पाहूयात पूर्ण एपिसोडमध्येच की धनंजय दादा आणि पुढारीचा हा वाद कशावरून झालेला आहे आणि हा वाद कुठे जातो आणि यामध्ये पडलेली ठिणगी ही किती पेट घेते ते. मित्रांनो, तुम्हाला धनंजय दादा आणि छोटा पुढारीबद्दल काय वाटतं मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.